श्रीमंताची घरे जळो, गोर गरिबांची राख रांगोळी हो, पोती पुराण जळून राख हो, जिकडे पाहावं तिकडे पाप आहे, पाप आहे. या जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ काय असेल तर पाप. पाप आहे म्हणण्याची दुनिया जिवंत आहे, नाहीतर सगळी राख रांगोळी झाली असती. म्हणून या जगाच्या पाठीवरती फक्त श्रेष्ठ काय असेल तर फक्त पाप. पाप श्रेष्ठ आहे, पाप. आणि या पापाची बरोबरी या जगाच्या पाठीवरती कोणीही करू शकत नाही. म्हणून सर्वश्रेष्ठ पाप मानानं डुलत आहे. आजपर्यंत याचा मुकाबला करण्यासाठी कोणीच समोर आलेलं नाही. जर आलाच तर त्याला एका क्षणात नाहीसा करेल, त्याचा बिमोड करेल. या जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ काय असेल तर फक्त पाप, पाप, पाप. <laughs>
तू आतापर्यंत जे काय बडबडत होता हे आणखी एक वेळा मला ऐकायचं आहे.
म्हणजे आतापर्यंत जे बडबडलो ते परत तुला ऐकायचं आहे का?
हो.
तू कोण आहेस?
मी?
हा?
मी पुण्य.
पुण्य?
हो.
मी पाप आहे. या जगाच्या पाठीवरती पाप श्रेष्ठ आहे, पाप.
अरे हा तुझा भरम आहे.
आणि मी काय बडबडलो ऐकायचं आहे? श्रीमंताच्या घराला आग लागो, गोरगरिबाची घर माती मोल हो, पोती पुराण जळून राख हो, या दुनियेत फक्त श्रेष्ठ काय असेल तर ते फक्त पाप.
अरे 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 बाबा, तुला तुझ्या कर्तृत्वाचा भ्रम झालेला आहे. अरे या जगात सर्वश्रेष्ठ असेल तर पुण्य श्रेष्ठ आहे.
नाही! या जगात फक्त पाप श्रेष्ठ आहे.
पाप श्रेष्ठ आहे?
होय.
अरे विचार कर, तुझ्या डोंगरा एवढं जरी पाप झाला असेल तर केसा एवढं पुण्य झाल्यानंतर तुझ्या त्या पापाचा सर्व श्रेय झाल्याशिवाय राहत नाही.
आणि म्हणून या जगात का श्रेष्ठ असेल तर ते पुण्य आहे.
या जगात पाप श्रेष्ठ आहे.
असं म्हणजे तुझा तुझ्या कर्तृत्वाचा भ्रम झालेला आहे.
हो,
मग एक लक्षात ठेव, तुला जर श्रेष्ठ म्हणून घ्यायचं असेल तर मेवाडचा राजा उदयसिंग त्याला जाऊन पुण्य मार्गातून काढून पाप मार्गाला लाव, मग तुला श्रेष्ठ असा समजेल.
अरे वा, म्हणजे मेवाडचा राजा उदयसिंह याला पुण्य मार्गाने काढून पाप मार्गाला लावायचा, मगच मी श्रेष्ठ असेल काय?
आणि मग तो जर पाप मार्गाला लागला नाही तर
जर तो पाप मार्गाला लागला नाही तर हा माझा जो शरीर आहे, बलदंड देह आहे, हा तुझ्या पायावरती लोटंगण घेईल.
असा
आणि जर का मी त्याला पाप मार्गाला लावला तर
असा अरे मग तुला इंद्राच्या उजव्या बाजूची जागा 3 दिवस भोगायला मिळेल.
असं ना, मग वेळ कशाला येतो आहे.
हा
या जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर फक्त पाप, पाप आणि पाप.
असं ठीक आहे, बघू मग जा आणि त्या राजाला पाप मार्गाला लाव, मग तुला श्रेष्ठ समजेल.
होय, येतो आहे. <laughs>
अरे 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 बापा, तुला तुझ्या कर्तृत्वाचा भ्रम झालेला दिसतोय, पण मेवाडचा राजा उदयसिंग हा माझा तो शीश आहे आणि आपण जर त्याला आशीर्वाद दिला नाही तर हा पाप हा भयंकर आहे, तो त्याला पुण्य मार्गातून काढून पाप मार्गाला लावल्याशिवाय राहणार नाही. तर आपण ताबडतोब जाऊन आपण त्या राजाला आशीर्वाद दिला पाहिजे. नारायणा नारायणा. आणि जाता जाता त्या भगवंताचे नामस्मरण करत गेलं पाहिजे आपण. माझ्या बोबडिया बोला माझ्या बोबडिया बोला माझ्या बोबडिया बोला नारा.
माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला.
माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला. नारायण वारवाहे भलत्याच ठाया ठाया, वारवाहे भलत्याच ठाया, हीच माझी राज छाया, हीच माझी राज छाया, हीच माझी राज छाया, हीच माझी राज छाया. दर्शन द्या बा विठ्ठलाला, दर्शन द्यावे बा विठ्ठला, विठ्ठला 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 विठ्ठला. माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला, ओ माझ्या बोबडिया बोला. नारा तन मन धन काय केली सेवा सेवा, तन मन धन काय केली सेवा, नामा विनवू तो के सेवा, नामा विना तो के सेवा, दर्शन द्यावे बा विठ्ठला, दर्शन द्यावे बा विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. माझ्या बोबडिया बोल, माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला.
माझ्या बोबडिया बोला, ओ माझ्या बोबडिया बोला, हो माझ्या बोबडिया. नारायण नारायण. आता आपण जाऊन आपल्या शिष्याला जाऊन आशीर्वाद दिला पाहिजे, कारण तो पाप भयंकर महान आहे, तो आपलंसं केल्याशिवाय राहणार नाही. कदाचित जर त्याला काढून पुण्यमार्गातून पाप मार्गाला लावला तर फार मोठा अनर्थ घडेल. तेव्हा आपण लवकर ताबडतोब गेलं पाहिजे. नारायण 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 नारायण.
मेवाड खोरा सुजलम सुफलम असला भाग आणि या सुजलम सुफलम भागामध्ये राज्य करण्याचं परमभाग्य मला परमेश्वरानं लाभून दिलं. सिंहासनावरती आरूढ कुणी होईल, परंतु प्रजेच्या हृदयात आरूढ होणं इतकं सोपं नाही. प्रजेला न्याय देणं, प्रजेला व्यवस्थित वागवणं इतकं सोपं नाही. अंधारातील व्यक्ती प्रकाशातल्या व्यक्तीकडे सहज पाहू शकतो, सहज त्याची चुकी काढू शकतो, परंतु प्रकाशातल्या माणसाला अंधारातली माणसं मात्र दिसू शकत नाही. उदयसिंग राजे म्हटलं की प्रजा कशी आनंदित होत असते आणि त्या पाठीमागं आईवडिलांची सेवा, आईवडिलांचा आशीर्वाद जर असेल तर गुरु करण्याची काही देखील गरज नाही. परंतु पूर्वी जन्मीचं पुण्य असेल तर सद्गुरू आयुष्यात आल्याशिवाय राहत नाही आणि सद्गुरूचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय माणूस यशस्वी होत नाही, याची देखील प्रचिती आम्हाला परमेश्वराने दिलीच ना. हो, आज आनंदाचा दिवस. दरबारात काय करतायत नोकर याची चौकशी आपण केली पाहिजे, पण दरबारात अजून कुणाचाच पत्ता नाही. गेले कुठं?
पालखीला आलायच काय? जिवाळीचा आवाज काढतोय.
त्यांना कळावा हवालदार आले.
म्हणल्यावर काय काय कळतंय त्यांना.
कळलं पाहिजे त्यांना.
त्यांचे काय वाजून रे नालायक.
वाजंत्री नालायका सिंगवाला वाजंत्री तुला कळतं का?
बाळानो,
बाळा पाणी पाणी मागायचं कळायचं.
मग जीव गेला.
कशाबद्दल?
बाळानं म्हणजे नेता किती हराय बाळा हा तोंड वासाचा
बाळा
तसं नाही.
कसा आहे?
आमच्या दरबारात तुम्ही लहानाचे मोठे झालात.
होय, आता निभराट झालं.
आता तुम्ही मोठे झालात, सर्व गोष्टीचा अनुभव तुम्हाला आलेला आहे.
हा, सांगायला लागत नाही.
बोलण्याची पद्धत आहे बाळानो म्हणून.
बाळानं म्हणू नका हो, आता सध्या आम्ही
असू दे.
बर.
दोघापैकी हात कोणाचे चांगले आहेत?
काय हातात देत आहे काय? माझं ढोल वाजून घटायचं हो, तुम्हाला कमी होईल.
घट्ट बी आहे तर म्हणा, माझं काय आहे? मी सबला वाजवतोय.
त्याच्याबद्दल नाही.
तबला तर
हा चांगलं कशाला पाहिजे तुम्हाला?
जागडात खांदळायचा असं. मग आवा आवा मग हात चांगला आहे म्हणून कशाला विचारताय?
हा चांगलं कशाला पाहिजे?
अरे माणसाचं कर्तृत्व चांगलं असेल की माणूस ओळखला जातो, आणि ज्याचे हात चांगले याचा अर्थ तुम्ही दानधर्म करता का हे विचारण्यासाठी म्हणतोय.
हा,
मग मग ह्या फळाला येतोय.
असल्याशिवाय कोण देते काय?
तसं नाही.
कसं आहे?
माणसाचं आयुष्य एक वेळच आहे, आणि माणसाच्या आयुष्यामध्ये माणसानं काय केलं पाहिजे?
बरं बरं, रोज करतोय ती.
तुमचं करतोय.
हा जन्म आल्या जन्माची एक काम आहे का? जन्म झाल्यापासून मरेपर्यंत.
होय होय होय.
हा
माणसाने व्यवस्थित पाय उचलला पाहिजे.
हा बरोबर आहे.
हे काय सांगाय, मी सांगायला आलो.
कुठं न थकता
हा
कसा पाय उचलला पाहिजे?
असं न थकता कुणाला न लागता गर्दीत जाताना असं पाय ठेवायचं.
सांगतेत काय ना आडवं बोलतोय.
आणि मी एक शब्द तर बोललोय का?
माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्ही
हे म्हणतात पाय कसा उचलला पाहिजे.
हा मग ते तू सांग.
हा
आता तुम्हाला दाव मी
काय दाखवतोय?
पाय उचलून दाव काय?
माणसाच्या आयुष्यातली रूपरेषा माणसाला कळले की माणसाचे पाऊल व्यवस्थित पडत असतात,
हा, ह्या गोष्टी ध्यानात ठेवू.
आणि माणसाचा पाऊल उचलला याचा अर्थ काय तुम्ही लावून घेतला? तसं नाही बाळा,
पाऊल म्हणला नाही तर पाय उचलायचं म्हणला.
पाय म्हणला तुम्ही.
तसं नाही. तुम्हाला मुलं किती आहेत?
आता आमच्या बी ध्यानात नाही.
मुलं ध्यानात नाही?
अहो जन्म मागं झाला, आम्ही कार्यक्रम बोंबलत फिरतोया.
हा, म्हणजे त्यांच्याकडे तुम्ही काय बघणार पाहणार आहात?
हा
त्यांच्यावरती संस्कार कसे करणार आहात? त्यांना जन्म देण्यासाठी तुम्ही काय काय केलं असेल?
काय सांगता
आता हे काय
काय केलं?
डोळ्याला झोपच नाही.
तसं नाही, तुम्हाला आई वडिलांनी जन्म दिला, कसा दिला असेल?
तुम्ही कसं म्हणता? हो,
त्यांच्या पद्धतीनं.
नाही त्यांच्या, होय होय, त्यांच्या पद्धतीने माझ्यापेक्षा तुमच्या वाणी.
मी तुम्हाला चांगलं बोलतोय, तुम्ही काय बोलताय? वेगळंच बोलताय काय?
वेगळं कसं बोलतो? तुम्हाला जन्म कसा दिला म्हणजे तुमच्या जसा तुमचा जन्म तसा आमचा.
माणसाचा जन्म कुठं होत असतो?
आता ती जागा कोणी सांगायचं?
अहो अहो काय देव का, कोणाचा दवाखान्यात होतो, कोणाचा घरी होतो, कोणाचा एसटीत होतो. आता त्याचं काय सांगता येते का महाराज?
काय सिव्हिल मध्ये असते.
किती कीर्तनकारासारखा अगदी सोजळ बोलतोय अगदी. कुणाचा दवाखाना होतो, कुणाचा काय.
आता कुठं होतो म्हणजे आम्ही काय सांगणार सांग?
अरे तसं नाही.
मग
मग कसं म्हणताय?
अरे मूर्खानो, जन्म होणं देखील पूर्वी जन्मीचं पुण्य असावं लागतं.
हा हा,
नाही, आपलं आपल्या कोणतरी केलं असणारच आहे.
करते ती गबसली.
आमच्या आई वडिलांनी आम्हाला जन्म दिला.
बर, ते काय गबसले असतील त्यांचं बरोबर आहे, महाराजांचं बरोबर आहे.
काय कसा बोलतोस तो हरामखोरा? ते नाही म्हणतो आम्ही.
तुम्ही मला वाटलं आम्हाला जन्म आईबाने कसा दिला?
पूर्वी जन्मीचं पुण्य आमच्या पदरी असल्यामुळे आम्ही राजघराण्यात जन्म घेतला.
हा हा,
आणि तुम्ही
आता आम्ही
नाही आमच्या आई वडिलांना
ए
आल्या का नारता त्या आला घे
काय म्हणताय?
या नारापा.
अरे आप्पा
ब्रह्मचारी साधू,
कोण?
हे भाजा महादोचा भाऊ.
अरे साधू रे,
तुमचा महादू
हा साधू तीच महादोचा भाऊ.
साधू आहे ती. ब्रह्म महादेवचा भाऊ तसलं नव, ब्रह्मचारी आहे.
ब्रह्मचारी साधू, ज्याने सहा धुतले तो साधू झाला.
दर्शन तर घेऊया
तुला काय अक्कल आहे?
तुमचे सहा धुतलेले नाही.
साध उचलेले तुझ्या ध्यानात आहे.
नाही. ए जा कुठल्या धुतोय? रोज सकाळी मी एकच धुतोय.
आम्ही ब्रह्मचारी साधू कसे आहे
मी रोज सकाळी एकच धुतोय.
पण येरवाळी ती नव साध होती.
हा
त्याच्यावर सगळा टाकून पेटवा.
बाजूला ठेवा म्हणावं. काय बोलताय महाराज?
अरे साधू म्हणजे तुम्हाला कळत, ब्रह्मचारी
हा
काय मुलबा
ए तू काय माणूस आहेस का मुलबाळ?
साधूला मुलं होतात,
अरे साधू आहेस म्हणल्यावर मुलबाळ.
साधूला मुलं होतात का?
तुझ्या कारणाला काय बोलायची अक्कल नाही.
अक्कल पाहिजे.
मुलं बाळ कसे होणार?
कसे होणार?
नालायका मुलाची पिशवी काढली आहे.
हो पिशवी काढली म्हणजे माणसाची जात आहे का रे? माझ्या मुलाची पिशवी काढते.
मुलबा मग काय लगीन वगैरे काय नसेल,
अरे ब्रह्मचारी साधू बनल्यानंतर लग्नाचा प्रश्नच येत नाही.
मग चटका तर महिन्या महिन्याला असेल की.
कशाला?
मग फिरायचा ह्याचा इकडे तिकडे
अभिषेक वगैरे
हा ब्रह्मचारी साधू आहेत, मला वेडेवाकडे बोलल्याला चालणार नाही.
काय करते
काय बोल
जळून जाळून भस्म करून टाकेल
कोण?
कोण लगा राखील ओतलो तर अजून पेटलो नाही.
मी.
सांगतोय जळून बस मग असली लय बघतोय भांगणापुरात येळभर फिरते. जा पुन्हा तर भ्या घाल जा. येऊ दे, येऊ दे.
का तुझ्या भावकीतली आहे काय?
पायताना हाणीन कुठं आहे कोण बोलू.
तुझ्या भावकीतलं कोण वर बसलंय काय?
वरडायला लागला हे ते येऊन भ्या घालतोय आम्हाला.
ए, काली काली बाबा काली चक्कल की जादू वाली जरा हे खाली चाल हात.
काय काय वाकडे झालं? अरे रोज बघतोय आम्ही फिरते ते अशी पीठ मागत फिरते ते.
कुणाला भ्या घालावं ही तरी कळतं का तुला?
हे हे आम्हाला बॅग घालायला लागला दरबारात.
आता जाळत नाही, सामान घालतो.
काय करतो? घाल जागून वैताग आला.
अजून बी वैताग आलाय त्याचा आम्हाला आळूस झालाय.
आलो चाला घाल हे घालू घाल घालो माग घाल.
ए, माझे सहाय्य करते.
येऊ दे येऊ दे येऊ दे हा येऊ दे हा.
चाल चाल ए ए आ, हा.
ए, पाया पडतो या बुवा, हो या.
का माझे चिकल कराल का?
नाही नाही पाया पडतो. हे, सकाळी घरला जाणार आहे, त्याचं काम आहे ते बाबा.
ए, काली काली भाव काली जंगल की जादू खाली हात.
हा हा आता मुठ भरली बघ. आला पण महाराज चूक केली राव तुम्ही.
काय
काय झालं रे?
पहिलं लांडे होतं आता लांबार दिले.
काय का नालायक तुझ्या आईला चूक नाही महाराज.